नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी जो थोपटेवाडीचा माळ आहे त्या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान दिनांक 4 डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. या मैदानाचं नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे आणि या मैदानामध्ये आयोजकांनी यावेळेस काय सुधारणा केल्यात हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत पुरंदर तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक सत्तारभाई सय्यद आहेत आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे ते कमिटी मेंबर आहेत. भाई नमस्ते.
नमस्ते.
भाई, काय सांगाल यावेळेस कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन नियोजन केले, मैदान किती तारखेला संपन्न होणार आहे आणि मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आले?
आपलं मैदान 4/12/2025ला संपन्न होतं आहे. श्रीनाथ म्हस्कोबा केसरी निराशिव तक्रार यात्रेनिमित्त आपण हे मैदान ठेवलेलं आहे.
बरं. आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आपल्याला परवानगी 2 दिवसात पाहायला मिळेल.
संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली का?
हो.
ह्या फाटीवरती हे कितवं मैदान आहे?
या पाठीवरती पहिले ओपनचं मैदान झाले सुंदरपैकी. आता हे दुसरं मैदान आपण आदतचं घेतलेलं आहे.
ज्या पद्धतीने बैलगाडी मालकांच्या सूचना होत्या या फाटीच्या संदर्भातल्या, तर काय काय करण्यात आले?
बैलगाडी मालकांच्या सूचनेप्रमाणे तसं म्हणण्यापेक्षा आम्ही स्वतः एक चांगले बैलगाडी मालक आहे आणि त्याप्रमाणे आम्ही हे जुनं मैदान पूर्ण मोडून पश्चिमेच्या साईडला एक 15 फूट ट्रॅक वाढवून पुन्हा सर्व फाट्या नवीन 14 फुटाच्या टाकण्यात आलेल्या आहेत.
आता आता मधलं अंतर.
आतलं अंतर 14 फुट.
बरं. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कधी बघायला मिळेल म्हटलं तुम्ही?
2 दिवसात पाहायला मिळेल आपल्याला.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आपलं मैदान एक आदत एक बैल आहे.
बरं. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आपलं मैदान एक नंबरला 71, 51, 31, 21, 11 आणि 7 आणि क्वार्टर फायनलसाठी प्रत्येकी 2100 रुपये ठेवण्यात आले.
2100 रुपये असणार आहे. आणि मेन बक्षीस 1 ते किती आहेत?
2100 रुपये. 7.
7 आहेत. शेवटचं बक्षीस किती आहे?
7000.
7000. आणि प्रवेश फी किती घेण्यात आली?
प्रवेश फी 800 रुपये.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्यांच्या नियमाटीनुसारच होणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत?
पुरंदर तालुका बैलगाडी संघटना, अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना.
त्याचबरोबर या मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
3 तारखेला संध्याकाळी काढले जातील.
चालतंय. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
मी सर्व बैलगाडी चालक मालक शौकीनांना एक नम्र विनंती करतो की हे मैदान आम्ही फक्त बैलगाडी आदत वासरं आणि बैलांना दोन्हीला पळण्यासाठी 100% योग्य होईल यासाठी मी स्वतः प्रयत्न करून हे मैदान एक नंबरचं केले. त्याप्रमाणे लोकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त नोंद करून आम्हाला कमिटीला सहकार्य करावं.
आपल्या समवेत या मैदानाचे प्रमुख आयोजक पहिलवान रमेश भाऊ चव्हाण आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, यावेळेस मैदानाची कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
आता मैदानाची तयारी अशी केली आम्ही, सगळ्या ज्या जुन्या फाट्या होत्या सगळ्या मोडून आम्ही स्वतः सत्तारभाई सय्यदच्या स्वतःच्या ट्रॅक्टरने आम्ही फाट्या तयार केल्यात.
बर
सगळ्या मैदानाच्या फाट्या आता सगळे 14 ते 13 फूट अंतर आहे.
बर
पहिल्या होत्या 11 फूट आहे ते 12 फूट होतं अंतर, पण आता 14 फूट ते 13 फूट ठेवले आम्ही अंतर.
बर बर. अजून खाली सुट्टीला काय सुधारणा करण्यात आली?
सुट्ट्याला खाली ऊस होता तो परत ऊस थोडा आम्ही एक 50 ते 100 फूट ऊस मोडलेला आहे आणि खाली वाढवलेला आहे आणि पल्ला फक्त 700 फूट ठेवला आहे आम्ही.
700 फूट. आणि पहिला जो निकाल होता त्याच्यात हां,
तो 800 फूट होता, त्यातनं कमी करून आम्ही 700 फूट केलेला आहे, कमी करण्यात आला,
म्हणजे निकाल कमी करण्यात आला आहे आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी 100 फूट
100 फूट वाढवलं.
वाढवण्यात आला.
वाढवण्यात आले. आणि टोटल पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
700च ठेवला आम्ही, परफेक्ट 700 ठेवलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजून. बरं. त्याचबरोबर निकाल रेष संपल्यानंतर साधारणतः 300-400 फुटाच्या दरम्यान पुढं खडक होता, काळा खडक, तर त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना करण्यात आल्या?
त्याच्यावर आम्ही सगळं जे काळं पाषाण होतं त्या काळ्या पाषाणावर पूर्णपणे आम्ही डंपरने माती आणि मुरुम टाकलेला आहे आणि एक जे ब्रॅकेट होतं साईडला लावले ते पूर्ण आम्ही करे मंडपवाला सांगितले ब्रॅकेट लावण्यासाठी.
हां, बरं. ज्या पद्धतीने मागच्या वेळेस ओपनच्या मैदानामध्ये योग्य ती खबरदारी घेण्यात आली होती, त्याच पद्धतीने योग्य ती खबरदारी घेण्यात आली.
हो, 100%.
एका जागेवरती एका जाग्यातनंच बैलगाडी जात होत्या, तर ती पुढं जे बांध होता छोटासा ते सगळं क्लिअर करण्यात आले.
हो, सर्व क्लिअर केले.
बरं. त्याचबरोबर त्यांच्या पश्चिमेच्या बाजूला लहान मोठे खड्डे होते, तिथं कशा पद्धतीची उपाययोजना करण्यात आली?
त्या बाजूला आम्ही थोडे डंपर आणि ट्रॅक्टर लावून आणि ब्रॅकेट लावणार आहे तिथं.
योग्य ती खबरदारी काळजी घेतली जाईल.
हो, 100%.
बैलांना कोणतीही दुखापत होणार नाही, अपघात होणार नाही, ह्याची सगळी योग्य ती खबरदारी घेतली जाईल का?
हो, 100%.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, त्याचबरोबर लाईटचा पोल असं काय का?
काहीच कसलीच अडचण नाही.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे आणि कशा पद्धतीने कुठल्या दिशेला किती बॅरिकेड असणार आहे?
आपल्या मैदानाच्या डाव्या साईडला आपलं एक 70 ते 80% ब्रॅकेट राहील.
म्हणजे पश्चिमेच्या बाजूला पूर्ण 80% बॅरिकेड असणार,
हां, आणि एक राईट साईडला आपलं किमान एक 30 ते 40% राहील पूर्वेच्या बाजूला.
पूर्वेच्या बाजूला. बरं. आता सध्या नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय? किती गाड्यांची नोंद झाली दादा?
आत्ता 150 ते 175च्या आसपास नोंद झालेली, चांगला प्रसाद आहे.
बरं. आता आपण किती नोंद घेणार आहे?
आम्ही आता 650ची गाडी नोंद घेणार आहे,
बरं, त्याच्या उपर एकही गाडी घेतली जाणार.
एकही गाडी घेणार नाही.
बरं. तुमची नोंद जर आदल्या 2 दिवस जरी पूर्ण झाली तर लाईव्ह लॉट लगेच काढले जातील.
हो, लगेच काढली जाणार.
बरं.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, आहे ना.
त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपले पुरंदर तालुक्याचे कालिदास आप्पा घाटे ते करणार आहेत.
त्याचबरोबर पुढं निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत.
सुट्टीला किती कॅमेरा आहे?
1 कॅमेरा आहे.
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
आपले पुरंदर तालुक्याचा बुलंद आवाज प्रवीण घाटे करणार आहे आणि मग विंगचे आपले मयूर तळेकर करणार आहे.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, राहणार आहेत ना.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, टँकरची सोय केलेली.
त्याचबरोबर या मैदानाकडे यायचं म्हटलं तर कुठून कशा कशा वाटा आहेत?
आता येण्यासाठी पुणे पंढरपूर रोडनं थुपटेवाडीतनं आतमध्ये यायला तुम्हाला इंटरेस्ट थुपटेवाडी फाट्यावरनं आणि इकडून मोरगावनं येणाऱ्या गाड्यांना गुळूंचे मार्ग यायला आणि तुम्हाला
बरं. ज्या पद्धतीने मागच्या वेळेस जे रूट होते तेच रूट वापरले.
तेच रूट वापरणार आहेत. लाईव्ह लोकेशन तर आम्ही सर्वांना पाठवणार आहे ग्रुप.
त्याचबरोबर मैदान सकाळी किती वाजता चालू होईल
लवकर आम्ही 8ला तर मैदान चालूच करणार आहे.
आणि मैदानाचा फायनल किती वाजता होईल साधारणतः?
4 वाजेपर्यंत फायनल करणार आहे.
चालतंय. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आवाहन कराल?
मी एवढं सगळ्यांना विनंती करेन, लवकरात लवकर सर्वांनी ऑनलाईन नोंद करा आणि ह्या मैदानाची शोभा वाढवा.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे उपाध्यक्ष विक्रम भैया दगडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, मैदानाची पाहणी केली तुम्ही, कशा पद्धतीने आयोजकांनी यावेळेस मैदानाची तयारी केली?
यावेळेस अतिशय सुंदर अशी या मैदानाची संपूर्ण तयारी केलेली आहे. श्रीनाथ म्हस्कोबा केसरी निरा शिवतक्रार एक आदत एक बैल या ठिकाणी मैदान होते. दिनांक 4 तारखेला येत्या मैदानी संपन्न होते. खरं तर गेल्या वेळेस बी या ठिकाणी ओपनचं मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय न करता हे मैदान पार पडलं आणि त्याच पद्धतीनं त्याच्याही पेक्षा जास्त कसं चांगलं करता येईल त्या पद्धतीनं आयोजकांचं आणि या कमिटीचं याच्यात सहकार्य आहे. खरं तर आता गेल्या वेळेस ज्या काही बैल मालकांच्या आम्हाला तक्रारी आल्या की बाबा पुढं थांबायला जागा कमी, कुठं खडक आहे, त्याच्यात आम्ही आयोजकांशी बोलून त्याच्यात 100% सुधारणा केलेली आहे. अजूनही थोडीशी एक 10% सुधारणा करायची राहिली, ती येत्या 2 दिवसात केली जाईल. कुठं खड्डे आहेत, कुठं काय खडक आहे त्याच्यावर माती टाकलेली आहे, खडे गोळा करायचे आहेत आणि सगळं हे मैदान 100% बैलांना पाळण्यायोग्य होईल. मैदानाची आम्ही पाहणी केलेली आहे आणि आयोजकांना तशा सूचना केलेल्या आहेत की हे मैदान पाळण्यायोग्य व्हावं आणि झालेलं आहे. मी आज बघितलं ह्या मैदानात कोणत्याही बैलगाडा मालकाला किंवा बैलाला कोणतीही इजा होणार नाही याची दक्षता आयोजकांनी घेतलेली आहे. आणि मी सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना एक विनंती करतो की हे अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान होणार आहे. कारण आज आपलं महाराष्ट्रात नेराचं गाव नाव महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्रात चांगलं आहे आणि त्या नावाला आम्ही कुठेही गालबोट लागू देणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ. सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती करतो की आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना किंवा कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून आपल्याला आदल्या दिवशी लॉट काढले जाणार आहेत सर्व.
हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होणार आहे का?
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांच्याच नियम अटी ज्या आहेत त्याच्या 100% त्या पद्धतीनंच हे मैदान पार पडणार आहे.
ज्या पद्धतीने आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आदतच्या मैदानासंदर्भातल्या नियम अटी त्याच पद्धतीने सगळं होणार.
त्याच पद्धतीने ज्या आदतच्या जे अटी आणि नियम आहेत तेच या मैदानात सगळं अवलंबले जाणार आहेत.
आता लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
जो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांच्याच नियमानुसार हा निर्णय घेतला जाईल.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय असा आहे की यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
100%
डबल बैल पळायला तर गाडी बाद केली जाईल दादा?
बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार आहे?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी संपूर्ण दिवसभर कालावधी आहे.
आणि इतर कोणतं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर कशा पद्धतीची ही कालावधी असणार आहे?
समजा 1 ते 10 गट खाली गेलेत आणि जर दुसऱ्या गटातलं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते 10 गट पळून यायच्या आतच ऑब्जेक्शन घेतलं तर ते स्वीकारलं जाईल.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत निरा भागातील ज्येष्ठ बैलगाडी मालक विठ्ठल भाऊ गोरे. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, मैदानाची पाहणी केली तुम्ही, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
मैदान खूप सुंदर आहे आणि फाट्या वगैरे चांगल्या टाकलेल्या आहेत आणि विराज भैया चव्हाण नेरा यांनी ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये लक्ष घालून अतिशय स्वतः ह्या ठिकाणी उपस्थित राहून फाट्या वगैरे सुधारणा केलेल्या आहेत आणि पाठीमागं जे ओपनचं मैदान झालं ते मैदान अतिशय पारदर्शक झालेलं आहे आणि भरपूर जवळजवळ 555 गाडी या ठिकाणी नोंद झाली होती. जवळजवळ 80% बॅरिकेड लावलं होतं पश्चिम बाजूला आणि मित्रांनो जे पुढं अडथळा येत होता त्या ठिकाणी ट्रायला लावल्या होत्या, काही डंपर लावले होते आणि इतकं खूप सुंदर मैदान झालं की त्या मैदानामध्ये कुठलाही अपघात झालेला नाही, कुठलाही माणूस गाडीखाली गावला नाही किंवा कुठल्याही बैलाला इजा झालेली नाही. त्याच पद्धतीनं त्याच्यात आणखीन सुधारणा करून पारदर्शक मैदान करण्याचं ह्या कमिटीनं मनामध्ये घेतलेलं आहे. आणि मला बैलगाडी चालकांना एकच आव्हान करायचं आहे की मित्रांनो, मैदान अतिशय सुंदर पद्धतीनं फाटी वगैरे आखीव रेखीव केलेलं आहे, मधलं 14 फूट अंतर आहे, पुढं तुमच्या बैलांना इजा होऊ नये म्हणून अतिशय सुरक्षित आम्ही बॅरिकेड ट्रायला वगैरे डंपर लावणार आहोत. ज्या ठिकाणी पुढं तुम्हाला खड्डे दगड होते त्याच्यावरती माती टाकलेली आहे आणि फाटीमधले पूर्ण दगड हे उचललेले आहेत. तुमच्या बैलांना कसलीही इजा होणार नाही आणि कसलाही अपघात होणार नाही हे आमच्या कमिटीनं आव्हान घेतलेले आणि आव्हान केलेले आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या मैदानाला उपस्थित राहून शोभा वाढवावी ही विनंती.
मित्रांनो, आपल्या समवेत पुरंदर तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक शशिकांत भाऊ काकडे आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली, आदत बैलांना पळण्यायोग्य मैदान आहे का?
योग्य पाळण्यायोग्य मैदान आहे या. आणि पहिल्या फाट्या कमी होत्या, आता फाट्या वाढवलेल्या आहेत त्या. आणि 100 फूट कच्चा माग माग पाठीमाग वाढवला आहे आणि मोहरं कमी केला आहे, 700 फूट कच्चा राहील. याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी आणि कमिटीला योग्य ते सहकार्य करून जास्तीत जास्त गाड्या नोंदून आनंद व्यक्त करावा. कोणाला इथं सरकार डॉक्टर राहील, पाण्याचा टँकर राहील, सगळं राहील, एवढी विनंती करून धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.